नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कांद्याचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची शेतीशी रिलेटेड आणि बाजारभावाशी रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती रेग्युलर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर येथे 45,866 क्विंटलची आवक झालेली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 250 रुपये, जास्तीत जास्त दर 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे येवला. येवला येथे 15,000 क्विंटलची आवक झालेली आहे. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2246 रुपये आणि सर्वसाधारण दर 1650 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे आदरसूल येवला. येवला येथे 10,000 क्विंटलची आवक झालेली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 2076 रुपये आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव. लासलगाव येथे 21,494 क्विंटलची आवक झालेली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 801 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर 1900 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे चांदवड. चांदवड येथे 17,200 क्विंटलची आवक झालेली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने 620 जो आहे तर कमीत कमी दर मिळालेला आहे. त्याच पद्धतीने जास्तीत जास्त दर 2200 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांद्याचे बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच जर तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.